दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचं निधन झालं. ऐंशी नव्वदच्या काळात सिनेसृष्टी गाजवणारं हे हरहुन्नरी व्यक्तिमत्व. त्यांच्या अभिनयाने त्यांनी अनेकांची मनं जिंकली. नुकतंच त्यांच्या पत्नी अभिनेत्री padmashri joshi यांनी कांचन अधिकारी यांच्या बातो बातो में या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. यावेळी त्यांनी विजय यांच्यासोबतचा एक किस्सा शेअर केला. पद्मश्री म्हणाल्या, टूरटूर नाटकाच्या वेळी त्याने मला एकदा प्रपोज केलं. मी म्हटलं, मला लग्नच करायचं नाहीये. मग काही काळानंतर त्याने पुन्हा एकदा प्रपोज केलं. मी म्हटलं, आपण चांगले मित्र आहोत ना, मग ती मैत्री संपते, त्यामुळे लग्न नको करूयात. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली विच्छा माझी पुरी करा नाटक आलं. विजय मला म्हटला, शिवाजी मंदिरला प्रयोग आहे, रात्री बघायला ये. मी म्हटलं, मी काय तमाशा वगैरे बघायला येणार नाहीये. त्यावेळेला तमाशाकडे एका वेगळ्या नजरेने बघितलं जायचं. त्याने मला सांगितलं, तुझ्या डोक्यात जे काही तमाशाबद्दल आहे हे तसं नाहीये, हे लोकनाट्य आहे, तू बघायला ये. मी म्हटलं, येईन. रात्रीचा प्रयोग आहे, अकरा साडे अकरा वाजता नाटक संपेल, मला घरी सोडलं पाहिजे. मग म्हणाला, मी सोडेन, तू फक्त बघायला ये. मग मी शिवाजी मंदिरला त्याचं नाटक बघायला गेले. त्यानंतर त्याची पहिल्या अंकातली बतावणी बघितली आणि मी भारावून गेले. त्याने माझं मन जिंकलं. मग नाटक संपल्यावर त्याने मला घरी सोडलं. तेव्हा मी त्याला विचारलं, तुझ्या नाटकाचं शीर्षक मी तुला विचारलं तर काय करशील? असं एकदम काव्यात्मक विचारलं. तो खूप महाशहाणा होता. दोनदा नकार पचवला. म्हणाला, विचार करून सांगतो. एकदम रुबाबात म्हणाला होता. पुढे एकतीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आमचं कुटुंब पुण्याला गेलं होतं. तिथे विजय पण होता. तेव्हा एकतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजता विजय मला म्हणाला, इथून पुढची सगळी वर्ष आपली. तो भविष्य, ज्योतिष या सगळ्या गोष्टी मानणारा होता. तो मला म्हणाला, मला कोणीतरी सांगितलं होतं एकोणीसशे शहाऐंशीमध्ये लग्नाचा निर्णय घेऊ नकोस. आता बारा वाजून गेले आहेत आणि शहाऐंशी वर्ष संपलंय, आता आपण लग्न करूया. याबाबत मी लगेचच पल्लवी आणि अलंकारला सांगितलं. विजय यांची रंगभूमीवर अनेक नाटकं गाजली. हळद रुसली कुंकू हसलं, इरसाल कार्टी, दे दणादण अशा अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. तर झी मराठीवरची ती परत आली आहे ही त्यांची शेवटची मालिका ठरली. तर पद्मश्री यांनी सुद्धा आजवर अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. ज्येष्ठ दिवंगत अभिनेते vijay kadam यांना Rajshri Marathiचा मानाचा मुजरा.